नमस्कार मित्रांनो, विरोधकांच्या चुकीच्या वागण्यामुळेच मी आज अध्यक्षपदी आहे. अल्पमत असूनही सत्ता आमच्याकडे आहे, त्यामुळेच विरोधकांकडून कारवाया केल्या जात आहे, पण बँकेला आम्ही प्रगतीच्या मार्गावर नेले आहे, असा दावा प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केले आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेत बच्चू कडू यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा देत आहोत, पण बँकेतील विरोधी संचालक हे राजकारण करण्यात गुंतलेले आहेत, असे ते म्हणाले. एवढंच नाही तर बच्चू कडू यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापले आहे. बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू व उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेला संचालक नरेशचंद्र ठाकरे, आनंद काळे, जयप्रकाश पटेल आदी संचालक उपस्थित होते. मात्र विरोधी गटातील 9 संचालक गैरहजर होते. बँकेचे संचालक बबलू देशमुख यांच्या गटाने मागील सभेला नियमाबाह्य ठरवत तक्रार दाखल केली होती. त्यामुळे त्यांच्या गटातील फक्त 2 संचालक उपस्थित होते. एवढंच नाही तर नुकसानग्रस्तांना मदत आणि वादग्रस्त ठरलेल्या भेटवस्तूंचा मुद्दा यावेळी उपस्थित करण्यात आला. त्यावर आमसभेत सदस्यांना भेटवस्तू घरपोच देण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच नियमितपणे सांस्कृतिक भवन येथे सभा घेण्याचा ठरावही झाला. या सभेमध्ये बच्चू कडू यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. त्यामुळे सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.